माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहे दत्त मंदिरामध्ये. हे दत्त मंदिराला लाइटिंग केलेली आहे आणि खूप खूप गर्दी होती तिथे. खूप लांबपर्यंत लाईन होती. पण दर्शन घ्यायचं होतं दत्त जयंती असल्यामुळं म्हणून मग, आणि जेवणाची पण वेगळी लाईन होती. मंदिरात आम्ही गेलो आणि पाळणा वगैरे पण असतो, दिवसभर कार्यक्रम असतो तिथे दत्त मंदिरामध्ये. लांब लाईन असल्यामुळे खूप वेळ लागला मला. आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि जेवण पण केलं तिथेच. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. हे उमराचं झाड आहे, उमराचं झाड आहे. होम हवन पण केलेलं आहे इथे. होम हव हवामान दुपारीच केलेलं केलं असतं. आणि दत्ताची मूर्ती ठेवून तिथे पाळणा घातलं जातं. दिवसभर कार्यक्रम असतो. खूप तयारी केली जाते तिथे आधीच. इथे बघा दत्ताची मूर्ती ठेवून पाळणा घातलेलं दिसते. असे पाळणा घालतात, सकाळपासूनच असते तिथे तयारी. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसह परत मी तुम्हाला भेटते. चला तर मग आता बाय. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते.